बोला.
मातोश्री वृद्धाश्रम या शिंगणापूर या ठिकाणी आपण आज हा कम्युनिटी रेडिओच्या माध्यमातून कार्यक्रम घेतलेला आहे. कम्युनिटी रेडिओच्या ज्या दोन हजारहून अधिक शाखा आहेत, त्याचं सी आर आय असं संस्था आहे आणि केंद्र शासनाची सामाजिक आणि सबलीकरण योजना अ, यांच्यामार्फत केंद्र सरकारच्या योजना पोहोचवण्यासाठी आणि टोल फ्री क्रमांक सांगण्यासाठी या ठिकाणी आपण हा कार्यक्रम घेतला. या आश्रमासाठी आपलं सर्व परिवाराचं कार्यरत असलेल्या वैशालीताई राजशेखर, अ, चिटणीस दिदी, अ, मनीष झवर सर, आमचे राजेंद्र पाटील आणि सर्व या सभासद या सर्वांचा आभार आहे. आणि दर महिन्याला आम्ही इथे जाऊ आणि हा नंबर आम्ही दिलेला आहे, त्यावरून तुम्ही सगळं कार्यक्रम ऐका आणि जास्तीत जास्त लाभ घ्या अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
अटॅक येणार आहे त्यावेळेला काय काळजी घ्यायला पाहिजे, ते मेंदूपर्यंत जाऊ नये म्हणून जे तुम्ही काळजी घेतली आणि जे सांगितलं तेही या लोकांच्यासाठी फार महत्त्वाचं होतं. कारण काही सांगता येत नाही कुणाला कशाचा त्रास होईल, काय त्रास होईल. नशिबाने आपले डॉक्टर एक अर्धा दहा मिनिटाच्या अंतरावर आहेत, गरज पडली तर ते येतात. अनेक वेळा आपण त्यांना बोलवलेलं आहे, पण तरीसुद्धा त्यांना स्वतःला जर माहीत असेल की बाबा आता मला असं व्हायला लागलंय तर मला आता झोपायचं नाही, मला आता बसून राहायचं, हे फार महत्त्वाचं आहे.
एकदा एखाद्या दिवशी इथं येऊन की बाबा त्याच्यामध्ये कोणाचे काही प्रॉब्लेम असतील, मुलांचे प्रॉब्लेम, फॅमिलीचे प्रॉब्लेम, हेल्थचे प्रॉब्लेम, आम्ही आमच्या परीनं मॅक्सिमम गोष्टी सॉल्व्ह करत असतो. मला नाही वाटत की आम्ही एखादी टक्के कुठली तरी गोष्ट आमच्याकडून राहत असेल, ती जर का तुमच्याकडनं पूर्णपणाला आम्हाला मदत होत असेल तर एक असं नियोजन तुमच्याकडून आम्हाला मिळालं की महिन्यातनं बाबा एकदा इथं येऊन सगळ्यांचे आम्ही तरी लेखी प्रश्न लिहून ठेवतो, तुमचे पाच दहा मिनिटं आम्ही घेतो, परंतु त्यातनं आम्हाला मार्गदर्शन मिळेल, कसं वापरायचं आहे, ते कसं पूर्ण करायचं आहे, या सगळ्या गोष्टी जर का तुमच्याकडून आम्हाला मिळाल्या तर आम्हाला त्याचा फार फायदा होईल, आमच्या सर्व लोकांना फायदा होईल, असंच आपल्याकडे छोटंसं आवाहन करतो.
काय अगदी
आभारी आहे, धन्यवाद.
आता तुमचे मोबाईल नंबर सागरकडे घेणार सगळ्याकडं. दर पंधरा आठवड्याला तुम्हाला एक एपिसोड त्याचा येणार महिना वर्षभर, आणि नंतर परत एकदा येऊन भेटून तुमच्या काय असेल ते समस्या घेणार लिहून. आणि टोल फ्री नंबर आहे तो पण त्याच्यामध्ये तुम्हाला देणार आहे,
एक दोन तीन चार पाच सहा सात.
एक चार पाच सहा सात एक पंचेचाळीस सदुसष्ट असा नंबर आहे. त्या नंबरला टोल फ्री तुम्ही टाकलं की आत्ता पण टाकून ठेवा, सकाळी आठला तुम्हाला फोन येणार, काय तुम्हाला योजना आहेत, काय माहिती घ्या, असं सगळं म्हणून. तर हे माहितीसाठी आहे. आणि काय काय प्रोग्राम असेल तुम्हाला सांगतो. परत आयुष्यमान कार्ड वगैरे काढायचं तर पुढच्या आम्ही महिन्यात येणार आहे.
आणि तुमच्या सूचनांवर ते काम करतात.
करतात.